धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पळासनेर परिसरामध्ये एका सराईत मोटरसायकल चोरट्याला दहा मोटरसायकलींसह अटक केली आहे. पोलिसांनी गमदास उर्फ गमा देवराम भिल या सराईत चोरट्याला बेड्या ठोकून त्याच्याकडून तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या चोरीच्या दहा मोटरसायकल्स जप्त केल्यात. शिरपूर तालुक्यामधील हाडाखेड येथून दीपक नंदू वंजारी यांची चोरी गेलेली हिरो कंपनीची मोटरसायकल आणि इतर गुन्ह्यांचा तपास करत असताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं गुप्त माहितीच्या आधारे पळासनेर परिसरातून गमदासला ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुलीही दिली. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं ही यशस्वी कामगिरी केली आहे.
एल सी बी आमचे पी I Shriram Pawar आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती शिरपूरमधून शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे, ज्याचं नाव आहे गमादास उर्फ गमा देवराव भिल, याच्याकडून एकूण दहा मोटरसायकल्स त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत. त्या दहा मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यामाची चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर दहा, एक एकूण नऊ अशा पद्धतीने एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल आहे. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशन्सला बर बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. जिथं गुन्हे दाखल नाही आहेत त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आमचं सर्व नागरिकांना देखील आव्हान आहे की या निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकल्स ज्या चोरीच्या आहेत त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील शहानिशा करायची आहे आणि त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक एल सी बी आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक करतो.